मित्रांनो नमस्कार, आपण अ, akluj या ठिकाणी बाजारात आलो. तर बाजारात व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर बाजारात पाठीमाग बघू शकता, ही गर्दी आहे पाठीमाग आणि जी पलीकडचा भाग दाखवला तुम्हाला तो मेंढ्यांसाठी आणि ह्या साईडचा भाग आहे तो शेळ्यांसाठी आहे. तर आपण शेळ्याची पूर्णपणे माहिती घेऊन अ, आता टाकणार आहे. काय किंमत असते, काय अंदाज आपण लोकांना विचारूया. अ, बाया नमस्कार, नाव सांगतो.
नमस्कार. सागर बापू मोठे.
गाव कुठलं?
सुपर.
तू व्यापार करतोय?
हा, जातो की.
शाळेत जातो का? काय जातोय? बरोबर. कुठल्या कुठल्या बाजार जातो सांग मला.
दिवाळी सुट्ट्या लागली. akluj, लोणंद, पुन्हा चाकण, यवत असं
हा, आता मग एवढ्या बाजारला पहिले शाळेत जाणार का बा?
जायचं आता. दिवाळी सुट्ट्या लागल्यात म्हणून आलोय आता.
होय बरं. आज काय खरेदी केलं का नाही?
आज खरेदी नाही, आम्ही विकतो, म्हणजे असं घेतो आणि दुसऱ्याला विकतो.
गावाकडे घेता इकडं आणून विकताय?
हा
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नंबर आहे का तुझा? पण सांग सांग.
हा, ऐंशी ऐंशी एकोणनव्वद एकोणीस पंचवीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आपल्या या अकलूजच्या बाजारामध्ये ते बाया भेटायला, बायाच्या आपण अं, एक बाईट घेतलेली आहे. थोडं बघू तिथं शेळ्या असतील गाभण किंवा चांगल्या, त्या शेळ्यांचं बघू जरा पांढरे दिसते, यांना विचारूया या शेळी बरोबर ते. दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
किसन लोंढे.
ही काय गाभण आहे की ही आहे पिलू?
नाही, पिलो आहे.
होय, काय किमतीत आहे?
काय मागा नाही ते बरोबर, मागा नाही ते बरोबर.
किती तुम्ही काय सांगताय?
आम्ही पंधरा हजार सांगतो.
या जोडीचं पंधरा सांगताय. बाबा, ही कुठली जात आहे जी?
हे राजस्थानी.
राजस्थान आहे का? तर मित्रांनो ही बघू शकताय, जरा जरा सोजतवाणी क्रॉस क्रॉस मध्ये आहे आणि बायाने पंधरा हजार सांगितले जोडीचं. मग काय नंबर आहे का पाठवून?
हा, माझा नंबर सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन झिरो नऊ झिरो एक.
नंबर? हा हा, अं, ही पण व्यापारी जायची, प्रत्येक बाजारात आपल्याला भेटते. काय किमतीत आणले जनावरात?
सतरा हजार.
होय, गाभण आहे का?
हा, ये झाले.
होय, आणि बंधू कुठे गेलं तुमचं?
काय इकडे?
जोडीने जातोय. हा, नमस्कार, नंबर सांगा.
सत्तर वीस एकोणनव्वद ब्याऐंशी पंचवीस.
काय लय दिवस झाले. अं, दादा नमस्कार, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. हा, माझा अण्णा महादेव कोकरे, गाव जंजेवाडी.
अं, गाव कुठलं? होय. अं, व्यापार करता का तुम्ही?
हो.
अं, शेळ्यामध्ये काय माडगाळमध्ये इथं?
अं, इथं माडग्याळ म्हणा, इकडे म्हणा.
बरोबर, ठीक आहे. ही आजही आणली का विक्रीला?
हा.
होय, ही काय किमतीत जनावर आहे?
ते साडेआठच्या मापाचे आहेत. तुझ्या
साडेआठ. आणि वजनाला काय असेल अंदाज?
वजनात वीस किलो पंधरा किलो त्याचे चालू हा, जेवण.
हा, वीस किलो पंधरा किलो असेल. आणि ही असं बंदिस्त मध्ये पाळायला जमेल का ह्याला?
हो, जमतंय की.
चांगलं उत्पादन देते.
हो
म्हणजे काय झालं आजकाल शेळ्यापेक्षा डिमांड जरा जास्त वाढले वाटते.
हो, शेळीपेक्षा जास्त परवडतं.
होय, ठीक आहे, बरोबर. याच्यात नर किती आणि मादे किती आणले?
त्याच्यात माझ्या चार माझ्या आहेत, चार नर आहे.
हा, आणि अंदाज काय किंमत लावतोय?
त्याचा अंदाज साडेआठ आपण सांगतोय, साडेसातला फायनल देऊ.
हा, जुळवून म्हणजे साडेसात पावसात होईल. आणि एखाद्याची जर समजा जास्त क्वांटिटी असेल तर काय दर असतो, काय काय?
हो सर. क्वालिटी दहा हजारापासून पंधरा हजार वीस हजार अशी क्वालिटी चांगली असते.
होय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर नव्वद एकवीस एकतीस पन्नास तेवीस.
हा हा, ठीक आहे. तुम्ही संपर्क केला तर देऊ शकताय.
हो, देऊ शकतो.
काय क्वांटिटी असेल तेवढी पण होईल. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हो, चालतं.
तर मित्रांनो आपण लोणंद सॉरी मित्रांनो आपण या ठिकाणी akluj या ठिकाणी आलेलो आहे. तर पुढे बघूया, अजून कोण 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 अं, मोठ्या जर समजा माडगाव वगैरे जे आहेत त्या संदर्भात पण आपण बघूया. इथं कुणाकडे लहान पिल्ल वगैरे आहेत तर हे बघा, अं, जे मगाशी तुम्हाला मी प्राणी दाखवलं त्याच्यात जर समजा मोठा म्हणाल तर ही अशा पद्धतीचं होतंय. आणि हे बघा नाकाला पंच वगैरे एक नंबर आहे. त्यामुळे दादांना विचारायची काय किंमत आहे. अं, बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
बाबा वाघमोडे, तिरवंडी,
गाव कुठलं? होय, काय व्यापार करता का घरचा आहे?
घरची
होय, काय किमतीची आहे ती जनावर?
पंच्याहत्तर हजार रुपये.
अं, दोघात सांगितले का त्या? होय, म्हणजे याची किंमत अं, अशी अं, ही ब्रिडिंग साठी चालणार ना, पा- म्हणजे मेंढरात पाळायसाठी हो. होय, बर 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 ठीक आहे. आता या एवढ्या महाग जनावराला या बाजारात लागतंय का गिरायक लागतं का?
लागतं कसं काय
का दुसरीकडे कुठे जावं लागतं का? आपल्या या बाजारात होतंय सगळं?
दुसरीकडे जायचं म्हणलं तरी जत्रावर ह्याच्यावर.
नंबर सांगा तुमचा.
हा नंबर नाही माझ्याकडे, नंबर
नंबर नंबर कोण पोरगा बिरगा नाही बरोबर? तर ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या या अ, अकलूजच्या बाजारामध्ये अशी जनावरं येतात. तर ही बघा एकदम क्वालिटीमध्ये मोठ्या मोठ्या नाकाचे पंच असणारे जनावर आहेत. तर अ, बघूया, बाबांच्याकडे नंबर नाही पण या बाजारात नक्की विजिट करा. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो अजून पुढे बघूया कोण आहे अ, चांगले त्यांच्याकडे जनावर आहेत, त्यांच्याकडून अ, माहिती घेऊया आपण. बाबा सांगता का माहिती कसं काय? अ, नाव सांगा तुमचं. दाहिगुडे. गाव कुठलं?
बावडा.
होय, काय किमतीची आहे ती?
काय आल्याशिवाय काय करते
एक अंदाज.
आपण तरी सांगतोय चोवीस चोवीस हजार रुपये.
होय, बरोबर, ठीक आहे. व्यापार करता कसं काय करतं?
नाही ना घरी.
होय, तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ बेचाळीस अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव.
हा, ठीक आहे. कुणी संपर्क केला तर याच्यामध्ये मिळू शकते जनावर.
तुमच्या नाही.
ठीक आहे. तर मित्रांनो अजून बघूया कुणाजवळ आहेत, त्यांच्यावर आपण संपर्क करूया. चांगल्या क्वालिटीचे जनावर असतील तर बायाकडून बघूया काय आहे. कोण सांगा बाया, तू बोलतो का? हा ठीक आहे. अं, एक मिनिट हातात धरा. नाव सांगा तुमचं. असतो हातात. हा, नाव सांगा.
शिवम पाणीव.
अं, गाव कुठलं? होय, अं, हे काय किमतीचे आता आहे जनावर आणली?
तीस चाळीस.
अं, म्हणजे काय अंदाज तीस का चाळीस आहे म्हणून?
तीस चाळीस.
होय, बरोबर, ठीक आहे. ब्रिडिंग साठीच वापरायची का? पांढरी खड आहे ती चांगली दिसते म्हणून विचारतोय. ब्रिडिंग साठीच फक्त. अं, कुठलं गाव आहे तुम्हाला?
पाणीव.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न बारा.
मित्रांनो आपल्या या बाजारामध्ये अशा क्वालिटीची सुद्धा जनावर येतात, एकदम अं, शोभिवंत दिसायला सुंदर अशी क्वालिटी जनावर आहेत. आणि जी तुम्हाला मी लहान दाखवली ती मोठी झाल्यानंतर अशी क्वालिटीमध्ये बनवू शकतात. मित्रांनो जर समजा या मार्केटमध्ये आला तर सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत हे मार्केट जोरात चालू असते आणि वार सोमवार आहे. akluj प्रसिद्ध ठिकाण आहे आणि या साईडला गर्दी बघू शकताय पूर्ण. इकडे हे भाग आहे मेंढ्यांसाठी आहे आणि त्या साईडला शेळ्या आहे. तर आपण पूर्ण व्हिडिओ घेऊया आणि बऱ्याच लोकांचं डिमांड होतं की या मार्केटमध्ये या म्हणून, तर आपण पुढे बघूया अजून.
धन्यवाद. अजून पुढे जाऊया. तर मित्रांनो पुढं इकडं लय म्हणजे याच जे आहेत मेंढ्यामध्ये बराच माल मिळेल. आणि तर लहान जर समजा लहान लहान मध्ये जर असेल तरी आपण बघूया. बघू ही सगळी पिल्लं आहे तिथे. तर पिल्लामध्ये जर कोण खरेदीदारी असेल तरी तुम्ही या बाजारामध्ये आपल्या येऊ शकता आणि बघू शकता पिल्लूवाला बाया. ए भैया नाव सांग तुझं. गणेश बागमुर. गाव कुठलं?
तामशी जोडी मांडवी.
होय. व्यापार करताय?
हा,
होय. काय किमती जनावर आहे?
कुठलं म्हणताय तुम्ही?
या अंदाज एक सरासरी किंमत
अंदाजे साडेतीन पावणे चार.
होय.
हा, साडेतीन तीन साडेतीन कमी होतच.
आणि आपण थोडंफार ऍडजस्ट होऊ शकतोय.
हा, ऍडजस्ट होत.
पलीकडचं तुमचं आहे का?
हो, आपलंच आहे थोडं.
नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो एकावन्न अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी.
हा. तर मित्रांनो आपण बघू शकताय आपल्या या बाजारामध्ये असा माल मोठ्या प्रमाणात येतोय सध्या. लहानला पण डिमांड जास्त आणि इथं शेळ्यांची पिल्लं आहे ती. तर ही बघू इकडची. तर याच्यामध्ये उभा आहे, इकडे उभा आहे, त्याच्याकडनं पण माहिती घेऊया. प्रत्येक बाजारामध्ये असतोय, फोडून घेऊ. तर बाजाराला आपल्या या नक्की विजिट करा. आणि हे बघा लहान लहान पिल्लांमध्ये पण आहे तिथं. ती लहान कसं असते, जशी क्वालिटी तशी किंमत त्याची सांगणार आहे. बघूया आपण. सकाळच्या पारी धंद्याचा टाइम दिसते. भैया नमस्कार. यांचा व्यवहार चालू आहे. भैया नमस्कार म्हणलं.
नमस्कार, बोला.
काय किंमत सांगता?
त्याची तीन हजार, साडेतीन, चार हजार रुपये.
अंदाज मी कितीला मागतो तुम्हाला?
ती मागतात दोन हजाराला.
काय जमताय का नाही?
जमते अडीच हजाराला व्यवहार होईल त्याचा.
म्हणजे थोडक्यात तुमचा ऍडजस्ट झाला की तुम्ही देऊन टाकताय.
हो, देऊन टाक.
कमीत कमी काय किमतीत आहेत आपल्या?
कमीत कमी हजारपासून चार हजारापर्यंत आहे बा.
नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव ब्याण्णव साठ.
आमच्या चॅनलवर तुमचे बरेच व्हिडिओ, तुम्हाला कॉल बिल येतात का?
हो हो, आहेत. येते येतात, भरपूर कॉल येतात.
ठीक आहे. होतं विक्री होत आहे का?
होते विक्री बी होते, काय नाही.
तर मित्रांनो या क्वालिटीचे जनावर आहेत बायांच्याकडे, चांगले आहे ती. नक्की संपर्क करा akluj च्या या बाजारामध्ये. सकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता. जर शेळ्याचं तर पुढे बघू, लहान पिल्लं वगैरे पण इकडे आहे ती. हे लहान मेंढ्याची आहे ती, त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
भगवान नाथा वेंबर.
होय. ती हातात पकडल्याची काय किंमत सांगताय?
तीन हजार.
तीन हजार. आणि पड्याची बारकी आहे ती
दोन हजार.
दोन हजार होय. आणि सांगता ह्याच्यात काही फायनल असतं का, काय होतं कमी जास्त होतं ना? तुमचा नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो एकोणनव्वद पंचावन्न सत्तर.
हम्म. हा हा हम्म. व्यापार करताय तुम्ही प्रत्येक बाजारात असताय?
हा, प्रत्येक
मोठा बाजार कुठला अजून? मोठा बाजार ह्याच्यापेक्षा?
आटपाडी, लोणंद.
होय. जत्रेला येणार का आटपाडीच्या?
येणार.
होय. अं, दादा नमस्कार. अं, नाव सांगा तुमचं. अं, गाव कुठलं? हो, ही काय किमतीची आहे ती दोन?
ते सहा हजार रुपये सांगतो.
सांगाय सहा हजार सांगताय. घ्यायचं म्हणलं तर थोडंफार ऍडजस्ट करून देणार आहे. अं, तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस छत्तीस एकतीस झिरो झिरो.
हा हा ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो आपल्या बाजारामध्ये या लहान पिल्लाचं इथं अं, म्हणजे आता जास्त यायला लागलेत. तिकडे शेळ्याची जरा आता बघू संख्या किती आहे. तिथवर मेंढी बाजार आहे आणि अजून बरीच त्या साईडला सुद्धा आहे, पण तुम्हाला मी थोडक्यात जी जवळजवळच आहे ते दाखवलंय. आता शेळ्यांमध्ये पण विचारूया. पिल्ल चांगली दिसते ती. ही बघा, ही शेळीमध्ये खट्ट आहे. बोकडा आहे ते काय?
पाठ बोकडा.
वाढ बोकडं आहे. काय किंमत सांगता?
सात हजार.
अं, दोन्हीचं सात.
हा.
आणि जुळवून द्यायचं म्हणलं तर
जुळवून द्यायचं म्हणलं तर साडेसहा पर्यंत.
नंबर सांगा तुमचा.
सत्तर अठ्ठावीस बहात्तर बारा ऐंशी.
हम्म. व्यापार करताय ना?
हो.
तर मित्रांनो व्यापार आहेत, कुणाला लहान पिल्लांमध्ये जर लागणार असेल तर दादांच्या बरोबर नक्की संपर्क करा. थोडं बघू आता, बराच माल येतो आता हितवर. अं, हितवर सगळं मेंढ्यांचं आहे. आता बघू आता शेळ्यांमध्ये.
बोलाय.
बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सत्यवान तुकाराम दाहिगुडे.
अं, काय करता तुम्ही व्यापार?
व्यापार करतो.
या लहान मध्ये?
हो, लहान मध्ये.
हो, ही काय किमतीचं आहे आता?
पाट आहे अडीच हजार कमी.
अडीच हजार का?
हा.
हो. बाजार तुम्ही एक दोनच घेताय, काय वाढवून घेत नाही जास्त?
काय चार दहा असतील असतील आता ऐकलीत.
विकले का?
हा.
नंबर सांगा तुमचा एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर चौऱ्याण्णव अठरा.
हम्म. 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 ठीक आहे, धन्यवाद. हे बोकड आहे ना?
धन्यवाद. पाट पाट.
आता आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.